नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला चमचमीत आणि छान असं मस्त पटकन होणारं fodnichevaran बघायचं आहे आणि ते कसं करायचं चला आपण बघूया. एक वाटी तुरीची डाळ मी शिजवून घेतली आणि हे बघा, ही पूर्ण मी फोडणीच्या वरणाची तयारी करून घेतलेली आहे. आणि फोडणी देण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी आता एक मोठा चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यात जिरे मोहरी टाकायची. नंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या होत्या त्याही टाकल्या. आणि आता कांदा आणि मिरचीला आपल्याला मस्त चांगलं परतू द्यायचं. थोडंसं गुलाबी झालं की त्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकायची. 1 चमचा मी अद्रक लसणाची पेस्ट टाकली. तिलाही आता कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं. छान थोडंसं लालसर झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आणि मी 1.5 चमचा तिखट टाकलेला आहे. तिखट हे आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचं. आणि मी 1 चमचा त्यात गरम मसाला टाकला, अर्धा चमचा धना पावडर टाकलेले आहे. आता या मसाल्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आणि यात आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चिमूटभर हिंग टाकलेला आहे. तिलाही मस्त आता एका मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं. यात आपण थोडंसं पाणी टाकू आणि तेल सुटेपर्यंत आता याला परतून घ्यायचं, म्हणजे आपला टोमॅटोही छान मऊ शिजतो. बघा, छान तेल सुटलेलं आहे आता आणि आपली डाळही मस्त शिजलेली आहे. हे बघा, खूप छान असा मसाला परतला. यात आपण आता ही डाळ टाकून घेऊ. मी न घोटताच ही डाळ टाकलेली आहे. आपल्याला जर घोटलेली आवडत असेल तर आपण घोटून टाकली तरीही चालती. आणि त्यात आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं किंवा आपल्याला हे fodnichevaran घट्ट ठेवायचं का पातळ करायचं या आकाराने त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. हे बघा, झटपट होणारं आपलं मस्त fodnichevaran आता तयार झालेलं आहे. यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला एक मस्त उकळी येऊ द्यायची. आणि मीठ टाकलेलं आहे आणि गॅस कमी केला आणि कमी गॅसवर याला मी आता छान एक उकळी येऊ देणार आहे. हे बघा, आपलं वरण आता उकळलेलं आहे. आपण गॅस बंद करायचा. या पद्धतीने असं झटपट होणारं आणि एकदम साधं असं fodnichevaran आपण सुद्धा करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.